जालन्यातल्या परतूर पोलीस ठाण्यात आठ जणांविरोधात एकशे पंचवीस कोटीची फसवणूक केल्याप्रकरणी करण्यात आला गुन्हा दाखल. ज्ञानधारा पतसंस्थेचे संचालक सुरेश कुटे यांच्यासह अन्य सात जणांविरोधात जालन्यात गुन्हा दाखल. परतूर येथील सेवानिवृत्त कर्मचारी भगवान खंडागळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. परतूर तालुक्यात एकशे पंचेचाळीस खातेदारांची झाली आर्थिक फसवणूक. जालना जिल्ह्यातील परतूर येथील ज्ञानधारा पतसंस्थेचे संचालक सुरेश कुटे यांच्यासह अन्य सात जणांविरोधात आज दिनांक चोवीस बुधवार रोजी दुपारी जालन्यातल्या परतूर पोलीस ठाण्यात सेवानिवृत्त कर्मचारी भगवान खंडागळे यांच्या फिर्यादीवरून कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, एकशे वीस बी महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणावीसशे नव्याण्णव कायदा तीन चार पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. परतूर तालुक्यातील एकशे पंचेचाळीस खातेदारांची सुमारे एकशे पंचवीस कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. परतूर येथील सेवानिवृत्त कर्मचारी भगवान खंडागळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ज्ञानधारा पतसंस्थेचे संचालक सुरेश कुटे, अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णी, आशिष पाटोदर, प्रल्हाद काळे, रमेश जोगदंड, श्रीराम निर्मळ आणि नकुल कचरे या आठ जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. परतूर तालुक्यातील एकशे पंचेचाळीस खातेदारांनी त्यांची लाखोची रक्कम ज्ञानधारा पतसंस्थेत जमा केली होती. मात्र पतसंस्थेत गैरप्रकार घडल्याने खातेदारांची रक्कम अडकली आहे. त्यामुळे खातेदारांनी पतसंस्थेत जमा केलेली लाखोची रक्कम त्यांना परत देऊन संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संतप्त खातेदारांनी केली आहे. दरम्यान या फसवणूक प्रकरणी आता आठ जणांविरोधात परतूर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.